डोळ्यात जाते ना.
डोळ्यात जाते कडक.
अरे रे रे रे, पहा गाडी कसा कट मारत नाही तर.
नाही, बहुत स्पीड नाही.
म्हणून सेंटा मारून बाहेर नाही यायचं रे, म्हणून कधीच नाही मारले आम्ही.
हो, मग कोणाचं गाव आहे? मग मी का म्हणतो? माहित आहे, माहित आहे.
नाही तर तिकडूनही त्यांचे हे आहे ना, तिकडूनही आहे जागा.
तिकडून एक गेटच राहते म्हणते. एंट्री.
एंट्री नाही राहत आपल्याला.
नाही, जाऊ दे.
आता घरी पोहोचलो. ब्लॉग बनत आहे. नीलिमा, हाय.
Hi guys.
हे बघा नीलिमाचं घर.
अनु आहे ना.
हे बाया काऊन एवढे गर्दी केले?
ए, पाय धुवायला चला.
बघा नीलिमाचं किचन. नीलिमा बघ खिडकी कशी लावत आहे. बाई, खिडकी लावत आहे का? एवढे चार चार बंदर आले, आणखी कोणचे बंदर येते?
मग पाहते.
चला चला, बाय.
बाय, चला.
आता जाऊ द्या बाप्पा देवा.
आता आपण जाऊ अमरनाला. देवाच्या पायाला छान जाऊन येऊ दे म्हणून डब्बा घेऊन. देवा, छान जाऊन छान यावा. हे ताईचा मेकअप चालू आहे.
झालं का मेकअप?
हे इथून असं सरळ जा तिकडे, असं सरळ तिकडे.
कोटच नाही पाठवत, व्लॉग बनवत आहे. ओम टूर तुमचा. माझी फेवरेट मैत्रीण, माय बेस्ट फ्रेंड. बघा, हिच्यासाठी मी किती दुरून व्हिडिओ बनवत येत.
गॅसवरचा पडसारा.
आता मिलन.
ए ताई, मी हाताना केस
चल ना मग, कंगव्याने करशील. इथं अंधार असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहो, पण तिथं गेल्यानंतर मी पूर्ण ब्लॉग दाखवणारच तुम्हाला, आम्ही कसं चंगड करणार.
थोडा पावडर लावून घेतो.
हो, लावून घे ना.
गिरगावांचा भाग येतो असा आता.
झालं.
हे ताई आहे माझ्या शेजारचे, हेही ताई आहे.
ते मोठी बांगडी आहे सगळी सरळ.
मी आज कशी दिसत आहे?
छान, सुंदर.
हे आमचे सर्व माणसं इथं बसले बा बेडवर.
मी त्या दिवशी तू पाठवला तर नेक्स्ट व्हिडिओ माझ्या बहिणीला शेअर केला, नुसती तिच्या मुलीचा मेसेज आला, कोणाचं चॅनल आहे म्हणजे.
अंजलीच्या चॅनल आहे इथे.
सांगितलेलं मी तिला. काय बोलू पण आता, थांब ना थोडंसं. एकदम तू असं तोंडाच्या समोर माझ्या आणून म्हणशील काय बोलू आता.
हे ताईचा आज इंटरव्ह्यू घेत आहे. कुठे चालले?
हे हिच्या घे, हिच्या घरी आलोय ना.
कुठे चालले बाई? मेकअप झाला का?
ए, हिच्या घरी आलोय ना, हिला सांग.
मेकअप झाला?
झाला, चला.
चला.
झालं काय?
चला, ओके, डन, गो.
ओके, चला, झालं, चला.
चला तर देऊ.
माझं हँडबॅग.
चलो रे बच्चो, चला चला.
अनु बाय. ए अनु बाय.
बाय. पाणी वगैरे थांबा ना, पाणी.
तिकट झालं ते का बरं?
मी पाणी पिऊन घेतो एकदा.
चला.
पाणी वगैरे प्यायचं आहे.
अनुसाठी छोटी बॉटल घेऊन घे.
कॅन आणले ना पाण्याचं बॉटल घे छोटावाला.
भरलं, भरलं, भरून घेतलं आम्ही. काय, ये ये, माझ्याजवळ ये, चल.
मित्रमंडळी, मित्रमंडळी चला रे.
येत नाही हा.
ए अनु, किसी दे ना एक किशी हातावर, हातावर.
आता फास्ट फास्ट.
गुड गर्ल आहे ना. ए तुमच्या मोबाईल मध्ये टाकतो हे व्हिडिओ, तू पाहिशील मग तू कशी केली म्हणून.
आम्ही भूर चाललो ना, भूर नेते का भूर?
अम्मा मारून नको घेऊ.
नाही, असे असे मारून घेत
बरोबर लावा बरं तुम्ही.
तयारी कर.
हे घ्या, लावा ना.
घे. आता हे जेंट्स गेले, काय करायचं करा पटकन.
हे घ्या.
हे बाई पा किती घासत घासत ओटाला लिपस्टिक लावत आहे.
हे घ्या.
ताई किती घासत घासत लावत आहे.
मी नाही लावली.
हो, लाईट दिसत आहे.
लावलीच नाही.
लावल्या.
भूत भरल्यासारखं होता.
नाही लावली.
मी टॉप बदलव की काय विचार
लिप बाम लावला,
मग तेच तर लाईट दिसत आहे ना.
करत होतो.
लिपस्टिक नाही लावली.
ए, टी शर्ट जमत होता का? टी शर्ट खूप आहे माझ्याकडे, पण म्हटलं ही टी शर्ट घालते की नाही घालत.
झालं ना ते छान दिसत.
नेक्स्ट टाइम.
पुन्हा आहे ना आपलं कुठेतरी ट्रिप काढू ना का?
31 तारखेला.
31st ला.
हा पॅन्ट वर इथे यायचं 31st ला. ए पाहू दे.
मी
ताईच येणार आहे एकटी लावून हा पॅन्ट, कोणीच नाही लावणार आहे.
250 वाली का 300 वाली आहे?
हो, म्हणजे सांगली ना.
चांगली आहे. मी तो टॉप द्या ना, आता लावून जातो पटकन.
Hi everyone, welcome to yours-Anjali-Vlogs. हे केस करत आहे, हे केस करत आहे. तिकडेही केस चालू आहे, इकडे लिपस्टिक चालू आहे.
हे आमच्या मैत्रिणीचे पाच स्टाईल कशी आहे. हे बाई दाताला ब्रश लावते का ओठाला ब्रश लावते? पहा, मी जवळून दाखवतो.
अरे.
हे बाईचा पाच चेहरा पाहते आपण.
ए ए ए
कसं वाटतंय?
कसं वाटतंय? खूप सुंदर.
ए पण पॅन्ट खाली सोसरा जाणार आहे.
ताई बघा किती छान आज तयार झाले.
Thank you.
नाही, मी एक जीन्स घेतो का आता बढिया.
या ताई आज मस्त दिसत आहे. खूप छान दिसत आहे आज या ड्रेसवर.
बाय.
बाय.
या ड्रेसवर ना ही मला पण आवडते आज. स्मार्ट दिसते ती.
एकदम स्मार्ट दिसतंय खरंच.
काही मेन म्हणजे तिची ती हेअरस्टाईल जी आहे ना, ती मला ही हेअरस्टाईल खूप आधीपासून आवडते.
छान दिसते एकदम. हो ना, हो.
ए जाऊ द्या, माझं सांगा आता.
हमारे पास है ही नहीं.
लावू हात?
हो,
निलिमा बघ.
लावू हात?
हो, निलिमाचा पहा लुक.
हमारे पास है ही नहीं वो हेअरस्टाईल करने के लिए हेअर.
फायनल लुक दाखव. फायनल लुक बघा निलिमाचा, खूप सुंदर दिसत आहे.
हे माझा गोवून द्या ना, म्हणजे
छान दिसत आहे खरंच.
हा, नाही ते तशा प्रकारची नाही.
सर्व मॅरिड आहे <laughs> पण पहा.
बायाचं होतच नाही.
हा, ताई
मी बा तयारी करून कोठं घुसलं ते.
ताई केस करत आहे.
ए ए ए ए ब्लॅक वाले गॉगल घेतले का सर्वांनी?
नाही ना, आमच्यापाशी नाही आहे.
ए
ए मी घेतो मग, सर्वजण एक एक करून फोटो काढा, ठीक आहे?
हो, ठीक आहे ना, घे.
माझ्याजवळ आहे माझा गॉगल.
पहा ताई किती सुंदर.
नाही, ह्या आरशातून दिसत होती.
ताईची लुक चेंज झाला बा ते लावल्या बरोबर स्पेट्स खरंच.
ए ठीक आहे, माझा वाला गॉगल.
ए निलिमा, तूही लाव. हे बघा, या दोघे मॉडेल आलेत. कुठ वा, बढिया.
काय जमलंय तिच्या तिच्या ह्याच्यात.
उगाच तरी फेकत आहे.
ए नाही, तू व्लॉग मध्ये बघ.
ए सोप दे ना, चहा पाजला सोप दे ना.
ए निलिमा,
हो,
तोंड कसं तरी झालं.
पा माझं कोणीच नाही ऐकत आहे.
ए यार शिट, त्यांच्या घाई.
व्लॉग मध्ये पहा किती छान दिसत. मी खोटं बोलत असेल ना मग तेव्हा म्हणा नाही अंजली म्हटली बरोबर आहे म्हणून.
ठीक
खूप सुंदर दिसत आहे.
ठीक आहे.
सोप दिल्याबद्दल धन्यवाद. मी हे खाते आता थोडा.
ध्यान पे.
ए thank you, तुम्ही आले तर मला खूप मदत झाली नाश्ता पाण्यात नाही का थोडस.
हा हा पुडा सोबत घेऊन घेशील, नंतर वापस घेऊन येशील.
हो, घे ना सोबत. घेतली घेतली.
तुझा तू घेतला, माझी डबी राहिली घरात.
ते मला सोप दे ना.
सगळं ना जाऊ.
तू सोबत घेतली आहे म्हटलं.
हे ताईला सोप खूप आवडते, तर हे भुकड आहे सोपसाठी.
हॅलो.
<laughs> मी सोप नाही, मी पान खाते. मला पान खूप आवडते. तुम्हाला काय आवडते? सुपारी.
सुपारी नाही, पानही आवडते.
मला पान आवडते, ताईलाही पान आवडते, या ताईला सोप.
मला सोप
तर आम्ही तीन बंदर आमच्या गल्लीत राहणार आहे. एक बंदर अंदर आहे, एक बंदर तिकडेच राहायचे, इकडे आली. का पुन्हा आतमध्ये चालले.
गडबड करू नका निलिमा.
निलिमाची तयारच नाही झाली. तिथे वेटिंग करत आहे माणसं पूर्ण. पण आमच्या इथं निलिमाबाईचं तयारी व्हायचं आहे.
कपडे द्याल तिला, मला खर्च वाढवते म्हणते,
कायचा खर्च?
मला घेऊन द्यावं लागेल ना म्हणते.
नाही, आम्ही आणतो ना घरून.
ठीक आहे ना, आणतो तो.
मला अकॅडमीचा फोन येत आहे.
नंतर ब्लॅकमेल करायला काम येते म्हणा, नंतर काम नाही येते. तुला इथं काय लागलं?
हो.
Model model super model.
गडबड करू नका सुंदर.
दादा, आज निलिमा कशी दिसत आहे?
निलिमा चांदीचा तुम्ही खर्च वाढवता असं वाटतं.
नाही दादा, वाढवत नाही. सोबत घेऊन बसशील का? बसशील का?
हो. काकू, तुम्ही याचा बसताय?
हो, मागे जा ना लहान मुलं. खूप मिस करत होते, कारण की 2 आठवडे झाले आली नव्हती.
मला लाज बूट लहान होत आहे, मोठा होत आहे.
काय नव्हत, कसं तरी ऍडजस्ट करायचं. बघा, मी तर शूज कसे लावून फिरत आहे, तुम्हाला दिसत असं दिसते का नाही का? हे बघा, आडमोड लावून.
आजची तारीख किती आहे?
आजची किती तारीख आहे? आजची 29 आहे. ए, अनुला द्या ना मग, मला पाहिजे ना माझ्यासोबत गप्पा मारायला. अनु, मम्मी.
नाही म्हणते ती.
मम्मी बोलवत आहे, ये.
मम्मी नाही, बापा नाही, जा तिकडे.
तुम्ही थांबता का? एक परमिशन येते का? अनु चल, मम्मी पप्पा नाही, चल बस बस. तिला काहीतरी सांगितले, ते फिक्स झाले, तिथे येत नाही माझ्याकडे. बाय. बॅक साइड पीछे ला. बसले का व्यवस्थित? ए, बसले का रे?
हो, इकडे पहा, बसले म्हणताय निलिमा.
बसले.
निलिमा.
आता आम्ही जात आहोत अमरनाला. व्लॉग इथून स्टार्ट होणार आहे, सर्वजण आम्ही दिसणार आहोत.
अरे, घरी येतो पोलीस.
नीलिमा, स्माइल तर दे. ठीक आहे गाईस, मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार.
गेट आहे ना ताई, तुमचा गेट एकदा ओपन करा, पुन्हा लावून घ्या.
चला माझ्यासोबत तुम्ही पण अमरनाला बघायला. ओके, चला निघालो आता आम्ही.
नाही रे, तू माझा भाऊ आहे रे.
शुभम आला.
शुभमची ड्युटी इथेच आहे ना?
असं का?
इथे म्हणजे तिकडे आहे.
जवळच आहे इथे.
शुभम म्हणजे आता आपल्या
जाता जाता आपण जाऊ का त्या मंदिरामध्ये?
हो ना.
नांदेफाट्याच्या.
नाही ना, मला वेळ होते नीलिमा.
पिंपळकर काकूचा मुलगा का?
ए का दो नीलिमाला तమ్ముడు.
अच्छा.
सॉरी गाईस, मी तेलुगू बोलल्याबद्दल, कारण मी तेलुगूच आहे.
इकडून सरळ घ्यायचं.
हा, राईट ना?
राईट. त्यांनी येत आहे का?
येत आहे, येत आहे. आपलं कार त्या दिसत आहे.
Mummy, seat belt.
हो, ओके.
होते ना दादा, नाही का? ह्याच कंपनीत होते म्हणते ते पहिले.
हा, ते भाऊ इथेच होते म्हणते.
इथे होते.
या होते का?
काही दिवस केले होते.
मी अंबुजा समजत आहे.
नाही, माणिकगड.
माणिकगड. मी इथेच आहे, इथेच आहे.
नाही, तिकडे आहे ना, तिथं असणार
हा ना.
हा, तिकडे ड्युटी आहे. समोरून जावं लागते गेट.
हे कंपनी ही वाली पूर्ण हे.
हे पूर्ण डस्ट याच असणार ना दादा सिमेंटचं?
हो ते सिमेंट.
हे इथे ग्राउंड आहे छान.
पण ताई, इथं सोयी सर्वच आहे.
हॅश बी राहते आता.
वा, किती छान ग्राउंड आहे.
इथं हॉस्पिटल आहे. माझा हात जडला म्हटलं मागे तर इथं ह्या हॉस्पिटलमध्ये इथं गणपती बसते या ग्राउंड मध्ये.
हो.
प्रोग्राम वगैरे नाही का इथं होते. आणि एक पुन्हा हॉल आहे प्रोग्राम साठी.
बरोबर. अच्छा.
सर्व सोयी आहे.
खूप सुंदर.
कचऱ्याची गाडी
अंबुजाची स्पेशल कॉलनी देऊन आहे आता याला बिलकुल वाटते.
हा, यांना याला
असं एवढं बढिया नाही का आमचं क्वार्टर नव्हते आलापल्लीचे काय ना?
ते पण क्वार्टरच आहे तिकडे. आणि तिकडे साहेब लोकांचे क्वार्टर आहे बंगला वगैरे.
नाही, फक्त यांनी बनवली नाही काटर बरोबर. थोडी जागा पाहिजे होती नाही का, एक बेडरूम पाहिजे होती एक्स्ट्रा, असं छान होतं.
जागा पाहिजे.
माणसाच्या अपेक्षा वाढतच जाते.
<laughs>
हे आहे इकडे जेवढंच आहे, 5 मिनिटात येते.
पण आता चालणार आहे 6च्या नंतर.
बालाजी मंदिर.
हो, संध्याकाळी आणि सकाळी.
तोपर्यंत बघा, मी तुम्हाला कंपनी वगैरे पूर्ण दाखवत आहे.
हे असं वाजत राहते.
जेवढं झालं तेवढे मी ह्या व्लॉग मध्ये दाखवणार, त्याच्या शिवाय काही दाखवणार नाही रे बाबा, कारण हे आपलं अंबुजाचं माणिकगड सिमेंट काही आपलं नव्हे कंपनी.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी कशीच थोडी इकडून तिकडून काहीतरी कोई नाही आवाज येतोय बघ.
हेच आवाज करते.
हे मॅनेजर मेन गेट आहे.
हा मेन गेट आहे.
मेन गेट हे आहे.
येथूनच जाता का तुम्ही ड्युटीवर?
हे दादा इकडूनच ड्युटीला जातात म्हणते सतीश भाऊ.
कोणते दादा?
आमचे दादा सतीश दादा, सतीश भाऊ.
कॅन्टीन मागे आहे इथं वरती चालेल.
मला भाऊ नाहीये, दादा नाही, पण एक सतीश दादा आहे ना. झालं.
छान आहे
नाही, बहुत सोयी राहते.
सर्व सोयी आहे.
पिंक पिंक फुलं बघा किती सुंदर. कागद फुल का काहीतरी म्हणतात याला.
नीलमा काकू, इकडे एक वाघ आला.
पण मला खूप आवडलं.
क्लब आहे.
मला काही काही दादा सीट वगैरे खाली असेल तर मला द्या म्हणा ना.
नाही.
ते एक अंजली आहे, ते येते बाय काम करायला नाही येत, फक्त व्लॉग पण मला येते. Total vlog. Manikgad cement
येत नाही.
म्हणजे झाड आहे.
कामच नाही पडत.
worker लोक चालले,
ते वेळ राहतो फिरासाठी.
आपण काही एकदा सुट्टी राहते ते बी आपण बाजूला जातो. आता तुम्ही येत आहे म्हटलं सर्वजण, जाऊ दे जाऊ दे, काही सांगत नाही.
उभे झाले.
उभे झाले म्हणजे त्यांना कोण वगैरे साहेब नाही का?
हा.
हे कॅन्वेट आहे मानिगडचं नाही का?
ते म्हणा आहे ना.
ग्रीन एनर्जी, फ्युचर एनर्जी, अरे वा.
त्यांना विचारलं तर डॅमवर जायचं आहे म्हणून.
हे नाही का
कुठे हे का हे विचारलं का?
शाळा आहे.
हे शाळा आहे, हे शाळा आहे, शाळा आहे. अनुले इथंच टाकायचं आहे, झालं, बाहेर पाठवायची गरज नाही.
शाळेचं नाव काय आहे? आदित्य बिर्ला public school.
बिर्ला.
आणि CBSE आहे म्हणते ना त्याचं.
बघा, इथं शाळा पण आहे, कॉलनी. यांनी गेट काढले, आता आम्ही जात आहोत आतमध्ये. Thank you काढल्याबद्दल. आता इकडे, आता आम्ही लेफ्ट साइडला टर्न घेतले आहे.
चला आता सरळ.
चलो रे.
काही
लड्डू निलिमा म्हणत आहे.
असं काऊन म्हणतोय रे? भलाही मी जीन्स लावला असेल, पण अजून पण लग्न झालंय माझं.
अरे वा.
एवढे छोटे दिसतात मी.
डायरेक्ट निलिमा, निलिमा काकू म्हणायचं, ताई म्हणायचं, तर डायरेक्ट निलिमा म्हटलं बा बरं.
अरे, मी छोटे दिसत आहो आता.
जीन्स थोडीशी वेगळं दिसते ना, म्हणून ते म्हणत आहे.
वेगळं दिसतंय. चला तुझ्या थोडासाठी.
वावर आहे ना.
मला वांगा धावते दंडा घेऊन.
हाकलून
नाही जाणार.
वा वा वा.
बोटिंग करू आपण.
का नेचर आहे का म्हणावं, मस्त दिसत आहे, ग्रीन ग्रीन.
भरपूर वेळ राहते.
लग्न वगैरे.
नैसर्गिक वातावरण.
हो का, इथून जाते.
नाही, तिथून आतमधून आपण आता
यावर्षी गेले होते, आता इतक्या.
16 तारीख.